बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या YouTube चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, राग हा माणसाच्या जीवनात काही मिनिटासाठी येतो, पण तो आला की अनेकाचे आयुष्य आणि भविष्य खराब करून जातो. राग हा काही मिनिटासाठी माणसाच्या जीवनात येतो आणि काहीचे तर आयुष्य भविष्य खराब करून जातो. उदाहरणार्थ, एका शहरात नवीनच उच्च शिक्षित कुटुंब हे शेजारी शेजारी राहण्यासाठी आले होते. ते दोघंही कुटुंब हे उच्च शिक्षित होते आणि त्यांचे मुलं हे सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जॉब करत होते आणि उच्च शिक्षित होते. असंच राहत असताना त्यांचं जवळ भाऊ बहीण कोणीच नव्हतं, परंतु दोघांचंही कुटुंब हे घरच्या नातेवाईकासारखं राहत होतं. असेच दिवसामागून दिवस गेले, सर्व काही यांचं व्यवस्थित चालू होतं आणि व्यवस्थित चालू असताना थोड्या कारणावरून, थोड्याशा कचऱ्यावरून, कचरा इकडे का टाकला या कारणावरून एका शेजाऱ्याने दुसऱ्या शेजाऱ्यासोबत भांडण केलं. दोघंही नवरा बायको बोलू लागले, कारण हेही नवरा बायको बोलू लागले आणि तेही दोघं नवरा बायको बोलू लागले. तर एकाचा मुलगा हा बाहेर आला आणि माझ्या आई वडिलाला का बोलतो या कारणास्तव त्यानं त्याच्या शेजाऱ्याच्या डोक्यात रॉड घातला आणि त्या रॉडमुळं ते मरण पावला. मरण पावल्यामुळं त्याच्यावर आणि त्याच्या घरच्यावर केसेस झाल्या, केसेस झाली आणि केसेस झाल्यामुळं त्याचं पूर्ण सुशिक्षित कुटुंब हे जेलात गेलं आणि जेलात गेलं, परंतु काही साक्षी पुराव्या केसेस झाल्या आणि यांच्या जॉब सुद्धा गेल्या, परंतु काही साक्षी पुराव्याच्या यानं त्याचं कुटुंब हे काही बाहेर निघले सदस्य, परंतु जे मेन होता तो मात्र आतमध्ये राहिला आणि जिल्हा व सत्र न्यायालयाने त्याला तर ती जन्मठेपेची शिक्षा दिली. जन्मठेपेची शिक्षा दिली आणि जन्मठेपेची शिक्षा दिल्यामुळं तो त्याच्या कुटुंबानं अपील केली, मात्र हा भरपूर निराश झाला आणि दुःखातच हे करू लागला, कारण त्याच्या एका गलतीमुळं त्याचं पूर्ण सुशिक्षित कुटुंब हे रस्त्यावर आलं होतं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढं की माणसाच्या जीवनात सुद्धा राग हा काही क्षणासाठी येतो, म्हणजे काही मिनिटासाठी येतो, परंतु असं माणसाचं आयुष्य आणि भविष्य खराब करून जातो. म्हणून राग आला तर राग आवरा आणि माणसं जोडा आणि स्वतःच्या कुटुंबाचा आणि समाजाच्या विकासाकडे लक्ष द्या. एवढं ठीक आहे मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांना सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.